अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth महाराज की जय. Shri Swami Samarth. सर्व ताई दादा आणि माझ्या लाडक्या स्वामी भक्तांनो, तुमचं सर्वांचं माझ्या Swami Bhakti दिंडोरी प्रणित या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन व्हिडिओला आणि नवीन सेवेला आपण सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्याशी मनापासून बोलणार आहे, कारण आजचा विषय असा आहे की जो विषय अनेकांच्या मनात आहे, पण तो कोणी उघडपणे बोलत नाही. अनेक वेळा आपण स्वामी महाराजांकडे नवस करतो, इच्छा बोलतो, प्रार्थना करतो, पण तरीही आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग मनात प्रश्न उभा राहतो की स्वामी, माझीच इच्छा का बरं पूर्ण होत नाही? मी तर खूप श्रद्धेने नवस बोलला आहे, मी तर मनापासून प्रार्थना केली आहे, तरीही स्वामी माझ्याकडे का पाहत नाहीत, असा विचार मनात येतो आणि तेव्हा मन थोडंसं कचतं, निराश होतं. पण स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट अगदी स्पष्ट सांगतो. स्वामी महाराज कधीच आपल्या कोणत्याच भक्ताकडे दुर्लक्ष करत नाहीत, कधीच नाही. स्वामी महाराज म्हणजे केवळ एक नाव नाही. स्वामी महाराज म्हणजे आपल्या जीवनातील आधार आहेत, संकटात धावून येणारा बाप आहेत आणि न बोलता आपल्या मनातली इच्छा ओळखणारा परमगुरू आहेत. स्वामी महाराजांचा अवतार अत्यंत साधा होता. अंगावर लंगोट, हातात काठी, कोणताही थाट नाही, कोणतंही आडंबर नाही. पण त्या साधेपणात एवढी शक्ती होती की आजही कोट्यावधी भक्त स्वामींच्या चरणी नतमस्तक होतात. स्वामी भक्तांनो, बघा, जेव्हा स्वामी महाराज पृथ्वीवर होते तेव्हाही लोक त्यांना फळं आणायचे, पदार्थ आणायचे, कपडे आणायचे, पण स्वामी महाराजांनी कधीच त्या गोष्टींचा मोह धरला नाही. त्यांच्या अंगावर फक्त लंगोट असायचा आणि त्याच लंगोटात त्यांनी संपूर्ण जगाला भक्तीचा मार्ग दाखवला. त्यामुळे आज एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी महाराजांना बाह्य दिखावा आवडत नाही. स्वामी महाराजांना हार, फुलं, पेढे, पैसे याची गरज नाही, कारण जे काही आपल्याकडे आहे ते सर्व काही स्वामी महाराजांनीच आपल्याला दिलेलं आहे. मग आपण त्यांना काय देणार? स्वामी भक्तांनो, आपण जेव्हा नवस बोलतो तेव्हा बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो, स्वामी महाराज, माझी इच्छा पूर्ण झाली तर मी तुम्हाला एवढे पेढे अर्पण करीन, मी एवढे पैसे दानपेटीत टाकीन, मी अक्कलकोटला येईन. पण बघा, थोडा विचार करा, आपण हे बोलतोय ते नवस आहे की देवासोबत केलेला सौदा आहे? आणि स्वामी महाराज सौदा स्वीकारत नाहीत, पण सेवा नक्की स्वीकारतात. म्हणूनच अनेक वेळा नवस पूर्ण होत नाही, कारण आपण देणं बोलतो पण आपलं मन स्वामींच्या चरणी देत नाही. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज स्वतः सांगतात, अनन्य भावे माझं स्मरण करा. अनन्य भाव म्हणजे काय? तर मन, वाणी आणि कर्म हे तिन्ही स्वामींच्या चरणी अर्पण करणं, म्हणजे उठता बसता काम करता करता स्वामींचं नाव ओठांवर असणं, हीच खरी सेवा आहे. आणि हीच सेवा स्वामी महाराजांना सर्वात जास्त प्रिय आहे.
म्हणूनच आज मी तुम्हाला नवसाची खरी पद्धत सांगणार आहे. पण त्याआधी एक गोष्ट समजून घ्या. स्वामी महाराज कधी लगेच इच्छा पूर्ण करतात, तर कधी थोडा वेळ लावतात. पण ते जे करतात ते भक्ताच्या भल्यासाठीच करतात. कारण स्वामी महाराजांना आपल्यापेक्षा आपलं भविष्य जास्त माहीत असतं. अनेक वेळा आपण जी इच्छा करतो ती आपल्या भल्याची नसते, पण स्वामी आपल्याला योग्य मार्गावर आणण्यासाठी थोडा वेळ घेतात. म्हणून कधीही मनात शंका आणू नका. स्वामी माझा ऐकत नाहीत असं कधीही म्हणू नका. कारण स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज म्हणतात, मी आहे, घाबरू नकोस. आणि हे शब्द जेव्हा मनात उतरतात तेव्हा आयुष्याचं सगळं ओझं हलकं होतं. आता स्वामी भक्तांनो, आपण येऊया नवसाच्या मुद्द्यावर. बघा, जर तुम्हाला खरंच मनापासून एखादी इच्छा असेल, मोठी अडचण असेल, संकटातून मार्ग हवा असेल, तर तुम्ही स्वामी महाराजांकडे नवस बोला. पण तो नवस सेवेचा असावा, देण्याचा नव्हे. कारण सेवा ही भक्ती आहे आणि भक्ती हीच स्वामींची खरी अपेक्षा आहे. स्वामी भक्तांनो, तुम्ही मठात जा, अक्कलकोटला जा किंवा घरी देवघरात बसा. एक नारळ घ्या, त्या नारळात पाणी असू द्या, खडीसाखर आणि फुलं घ्या. स्वामी महाराजांच्या समोर बसा, डोळे मिटा आणि मनात जे काही आहे ते सगळं स्वामी महाराजांना सांगा. तुमची अडचण, तुमचं दुःख, तुमची इच्छा, तुमची भीती, सगळं काही सांगा. आणि मग स्वामी महाराजांना असं म्हणा, स्वामी, माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुमची सेवा करणार आहे. मी एकशे आठ स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करणार आहे, किंवा मी गुरुचरित्राचे पारायण करणार आहे, किंवा मी तारक मंत्राचा जप करणार आहे, किंवा मी अकरा गुरुवार दोनशे एक गुरुवार व्रत करणार आहे. आणि हे बोलून थांबू नका स्वामी भक्तांनो, कारण फक्त बोलणं म्हणजे नवस नाही, तर त्या सेवेची सुरुवात करणं म्हणजे नवस आहे. म्हणूनच तुम्ही नवस बोलल्याच्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी त्या सेवेची सुरुवात करा. आणि सुरुवात करताना स्वामी महाराजांना सांगा, स्वामी, मी माझा शब्द पाळतो आहे, आता तुमची कृपा माझ्यावर ठेवा. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, नवस पूर्ण झाल्यावर सेवा करेन असं कधीच म्हणू नका. आधी सेवा सुरू करा, कारण सेवा सुरू होते तेव्हाच स्वामींचा वरदहस्त आपल्या डोक्यावर येतो आणि मग अडचणी आपोआप दूर व्हायला लागतात, इच्छा आपोआप पूर्ण व्हायला लागते. काहींना लगेच अनुभव येतो, काहींना थोडा वेळ लागतो, पण अनुभव येतोच येतो. कारण स्वामी महाराज आपल्या कोणत्याच भक्ताला रिकाम्या हाताने पाठवत नाहीत. स्वामी भक्तांनो, आता इथून पुढे मी तुम्हाला थोडं खोलात नेऊन सांगणार आहे, कारण इथंच बऱ्याच जणांची गडबड होते. इथंच बऱ्याच लोकांचा नवस अडकतो आणि मग लोक म्हणतात, आमचाच नवस का पूर्ण होत नाही? बघा स्वामी भक्तांनो, अनेक वेळा असं होतं की आपण नवस बोलतो, पण आपलं मन मात्र दुसरीकडे असतं. वरवर आपण स्वामींचं नाव घेतो, पण आतून मनात शंका असते की खरंच होईल का, खरंच स्वामी माझी इच्छा पूर्ण करतील का?
आणि स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, जिथे शंका आहे तिथे श्रद्धा पूर्ण होत नाही आणि जिथे श्रद्धा डगमगते तिथे नवस अडखळतो. म्हणूनच स्वामी महाराज म्हणतात, अनन्य भावे माझ्या स्मरण करा. म्हणजे अर्धवट नाही, अर्ध्या मनाने नाही, तर पूर्ण मनाने, पूर्ण विश्वासाने माझ्याकडे या. स्वामी भक्तांनो, तुम्ही एक गोष्ट बघितली असेल, काही लोक फार कमी बोलतात, फार कमी उपाय करतात, पण तरीही त्यांचं काम लवकर होतं, कारण त्यांचा विश्वास पक्का असतो. ते मनातून स्वामींना धरून ठेवतात. आणि काही लोक खूप मोठे उपाय करतात, मोठे नवस करतात, पण मनात सतत घालमेल असते, त्यामुळे त्यांना उशीर लागतो. स्वामी भक्तांना हे समजून घ्या, स्वामी महाराज आपल्या शब्दांपेक्षा आपल्या भावाकडे जास्त पाहतात. आपण किती मोठा नवस बोलतो यापेक्षा आपण तो नवस किती प्रामाणिकपणे पाळतो हे स्वामींसाठी जास्त महत्त्वाचं आहे. म्हणूनच मी नेहमी सांगतो, छोटा नवस बोला, पण तो पूर्ण करा. मोठा नवस बोलून अर्ध्यावर सोडू नका, कारण अपूर्ण सेवा ही मनाला आणखी अस्वस्थ करते. स्वामी भक्तांनो, आता अनेक जण असंही म्हणतात, आम्ही नवस बोलला, सेवा सुरू केली, पण तरीही अडचण कमी होत नाही. मग त्यांना असं वाटतं की स्वामी रागावले असावेत. पण स्वामी भक्तांनो, हे लक्षात ठेवा, अडचण लगेच संपली नाही म्हणजे सेवा व्यर्थ गेली असं नाही. अनेक वेळा स्वामी आपल्याला आतून मजबूत करत असतात, आपलं मन शांत करत असतात, आपली सहनशक्ती वाढवत असतात. आणि जेव्हा आपण त्या अडचणीला तोंड द्यायला तयार होतो तेव्हाच ती अडचण कायमची दूर होते. स्वामी महाराजांना आपला पराभव नको असतो. स्वामी महाराजांना आपली उंची वाढलेली पाहायची असते. म्हणूनच काही वेळा ते आपली परीक्षा घेतात. स्वामी भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, नवस म्हणजे तात्काळ फळ मिळवण्याचं साधन नाही. नवस म्हणजे स्वामींशी नातं घट्ट करण्याचं माध्यम आहे. जेव्हा हे नातं घट्ट होतं तेव्हा इच्छा आपोआप पूर्ण व्हायला लागते. स्वामी भक्तांनो, आता मी तुम्हाला नवसाच्या वेळी काय करू नये हे सांगतो, कारण हे खूप महत्त्वाचं आहे. कधीही असं म्हणू नका, स्वामी माझी इच्छा झाली तरच मी सेवा करीन. हे देवासोबत केलेलं सौदं ठरतं आणि स्वामी सौदा स्वीकारत नाहीत. तसेच नवस बोलल्यानंतर इतरांकडे जाऊन तक्रार करू नका, अमुक तमुक बाबांकडे जाऊ नका, कारण एकाच वेळी अनेक दिशांनी मन ओढलं गेलं की विश्वास कमजोर होतो. स्वामी भक्तांनो, स्वामींवर विश्वास ठेवा म्हणजे पूर्ण ठेवा, अर्धवट नाही, कारण अर्धवट विश्वास अर्धवट फळ देतो. स्वामी भक्तांनो, आता मी तुम्हाला एक अनुभव सांगतो. अनेक भक्तांनी मला सांगितले आहे की जेव्हा त्यांनी सेवा सुरू केली तेव्हा सुरुवातीला काहीच बदल दिसला नाही, पण काही दिवसांनी अचानक गोष्टी बदलायला लागल्या, अडचणी कमी व्हायला लागल्या, मन शांत व्हायला लागलं आणि एक दिवस अशी बातमी आली जी त्यांनी कल्पनाही केली नव्हती. कारण स्वामी महाराज जेव्हा देतात तेव्हा आपल्या कल्पनेपेक्षा जास्त देतात, पण योग्य वेळी देतात. स्वामी भक्तांनो, म्हणूनच सेवा करत असताना सतत घड्याळाकडे पाहू नका. किती दिवस झाले, किती पारायणं झाली याची मोजदाद करू नका, कारण सेवा ही मोजण्यासाठी नसते, सेवा ही स्वामींशी जोडण्यासाठी असते. आणि एकदा का हे जोडणं झालं की मग इच्छा पूर्ण झाली की नाही याचीही पर्वा वाटत नाही, कारण मन समाधानी झालेलं असतं आणि समाधान मिळालं की स्वामी आपोआप प्रसन्न होतात.
स्वामी भक्तांनो, म्हणूनच मी तुम्हाला पुन्हा सांगतो, स्वामींवर शंका नको, विश्वास ठेवा, सेवा थांबवू नका, नामस्मरण थांबवू नका. कारण स्वामी महाराज म्हणतात, मी आहे, घाबरू नकोस. आणि हे शब्द जेव्हा मनात उतरतात तेव्हा आयुष्याचं सगळं ओझं हलकं होतं. आता स्वामी भक्तांनो, आता या क्षणी मी तुम्हाला एक विनंती करते, फक्त ऐका, कारण आता जो भाग येतोय तो उपायाचा नाही, तर थेट मनाशी बोलणारा आहे. स्वामी भक्तांनो, आयुष्यात असा क्षण येतो की माणूस सगळीकडून थकतो, प्रयत्न करून करून दमतो, लोकांकडे सांगून सांगून शांतता मिळत नाही. आणि तेव्हा मनात एकच प्रश्न येतो, आता कोण आपल्याला वाचवणार? आणि त्याच क्षणी जर मनात एक नाव आपोआप येत असेल तर समजा स्वामी महाराजांनी आपल्याला हाक दिलेली आहे. स्वामी भक्तांनो, बघा, स्वामी महाराज कधीच आपल्या भक्ताला एकटं सोडत नाहीत. आपणच कधीकधी मनाने थकून जातो आणि मग म्हणतो स्वामी माझ्याकडे पाहत नाहीत. पण खरं सांगतो, स्वामी त्यावेळी आपल्याकडे पाहत नसतात असं नाही, तर आपल्याला उचलून धरण्याची तयारी करत असतात. स्वामी भक्तांनो, आजच्या या क्षणी तुमच्या मनात जी काही इच्छा आहे, जी काही अडचण आहे, जी वेदना आहे, जी कुणालाही सांगता येत नाही, अशी जी गोष्ट आहे ती फक्त मनातल्या मनात स्वामी महाराजांना सांगून टाका. शब्द शोधू नका, वाक्य जुळवू नका, फक्त मनातून सांगा, स्वामी मी थकलो आहे, मला आता आधार हवा आहे. स्वामी भक्तांनो, आज जर तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल तर समजा स्वामी महाराज तुमच्या जवळ आलेले आहेत, कारण जिथे अश्रू असतात तिथे स्वामींची कृपा असते. अनेक भक्तांनी हे अनुभवलं आहे. जेव्हा मन पूर्ण
पणे मोकळं होतं तेव्हाच स्वामी आत प्रवेश करतात. स्वामी भक्तांनो, आज मी स्वतः स्वामी महाराजांना प्रार्थना करतो की जो कोणी हा व्हिडिओ ऐकत आहे, ज्याच्या मनात दुःख आहे, ज्याचं आयुष्य अडकलं आहे, ज्याला वाटतं की आता काहीच मार्ग उरलेला नाही, त्या प्रत्येक भक्तावर स्वामी महाराजांनी कृपा करावी, त्याच्या मनाला शांतता द्यावी, त्याच्या जीवनाला योग्य दिशा द्यावी आणि त्याची इच्छा योग्य वेळेला योग्य पद्धतीनं पूर्ण करावी. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, इच्छा पूर्ण झाली नाही तरी स्वामी सोडू नका, कारण अनेक वेळा स्वामी आपल्याला जी इच्छा देत नाहीत त्याऐवजी आपल्याला जास्त सुरक्षित आणि जास्त योग्य गोष्ट देतात. आपल्याला तेव्हा कळत नाही, पण काही काळानंतर आपण मागे वळून पाहतो तेव्हा म्हणतो, स्वामी तुम्ही जे केलं तेच योग्य केलं. स्वामी भक्तांनो, आयुष्य म्हणजे चढ उतार आहेत, सुखदुःख आहे, पण जो माणूस स्वामींचा हात घट्ट धरून चालतो तो कधीच हरत नाही. तो थकतो पण पडत नाही, आणि जरी पडलाच तरी स्वामी त्याला उचलतात. म्हणूनच स्वामी महाराज म्हणतात, मी आहे, घाबरू नकोस. हे फक्त शब्द नाहीत, हा आधार आहे, हा विश्वास आहे, आणि हा विश्वास ज्याच्या मनात बसतो त्याचं आयुष्य कधीच कोलमडत नाही. स्वामी भक्तांनो, आजच्या या सेवेनंतर तुम्ही एकच गोष्ट करा. रोज झोपण्यापूर्वी दोन मिनिटं डोळे मिटा आणि फक्त एवढंच म्हणा, स्वामी आज मी तुझ्या भरोशावर झोपतो, माझ्या उद्याची काळजी तू घे. आणि खरंच सांगते, ज्याने ही प्रार्थना मनापासून केली आहे त्याची रात्र कधीच अस्वस्थ गेलेली नाही. स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ जर तुमच्या मनाला थोडीशीही शांती देत असेल तर समजा स्वामी महाराज तुमच्याशी बोलले आहेत.
आणि जर मन हलकं झालं असेल तर कमेंटमध्ये फक्त एवढंच लिहा, Shri Swami Samarth, कारण हे लिहिणं म्हणजे सुद्धा एक सेवा आहे. चला तर मग इथेच थांबते, पण स्वामींची सेवा थांबवत नाही, कारण सेवा ही आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन सेवेसोबत. तोपर्यंत एकच शब्द लक्षात ठेवा, स्वामी आहेत, स्वामी होते आणि स्वामी राहतील. Shri Swami Samarth महाराज की जय.